रात्रभर भजन केल्यानं देव काही पावणार नाही आहे. बाबांना तोच सांगितला, अरे देव पाहायचा असेल ना तर या सेवकांमध्ये पहा, देव पाहायचा असेल तर मानवामध्ये पहा. बाबांनी तेच सांगितलं की पत्थर पूजे मिले भगवान तो मैं पूजू पहाड़, काय भगवान दिखाओ मुझे. संत महात्मे सांगून गेले साहेब, संत गाडगे बाबा सांगून गेले का देवळात देव नाही रे, देव पाहायचा आहे का तो माणसात आहे. हे गाडगे बाबा आम्हाला सांगून गेले. आणि म्हणून भाऊ आम्हाला महामानव महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी देव माणसात दाखवलं. आज मले सांगा, आपण कधी कुणाचे पाया पडतो का साहेब? नाही. हे का बरं बाबांनी सांगितलं? सांगा बरं, मले सांगा, का पाया पडल्यानं काही कमी होणार आहे का कोणाच्या? नाही. परंतु जे आत्मा आहे, एक आत्मा जर दुसऱ्या आत्म्याच्या समोर जर झुकत असेल, नमत असेल, तर दुसऱ्या आत्म्याच्या अर्थातच काय होईल त्या ठिकाणी? अनादर होईल की नाही होईल? होईल. आणि म्हणून बाबांनी आपल्या मार्गामध्ये कुण्या सेवकाला कुण्या सेवकाच्या पाया पडायला नाही सांगितलं. आज गावगाव फिरतो ना साहेब, आम्ही पाहतो, बाबा ते बाबा होते, परंतु काही मार्गदर्शकच बाबा बनले. आता परिस्थिती डोळ्याच्या समोर आहे साहेब. म्हणून बाबांनी जागृत केलं की सेवक,तु जागजा आगे तुफान आने वाला है. जो जागेगा वही पाएगा और जो सोएगा वो खोएगा. विचार करायचा आहे.